महिलांसाठी एखादी योजना सुरू करून फक्त सव्वा महिन्यांच्या आत कोट्यावधी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देणं हा एक ऐतिहासिक आणि तितकाच साहसी काम होतं. मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या अविरत प्रयत्नामुळे लाडकी बहीण योजना आज यशस्वी झाली आहे, असं महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केलंय. लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासून राज्यातील महिला खूप उत्साहित आणि आनंदित आहेत. या योजनेमुळे त्यांचा उत्साह आणखी द्विगुणित झालाय. त्यामुळे आज लाडकी बहीण योजनेच्या राज्यस्तरीय कार्यक्रमाला जवळपास पस्तीस ते चाळीस हजार महिला उपस्थित राहिल्या आहेत, असं मत आदिती तटकरे यांनी व्यक्त केलंय.
सांगाल, मोठ्या संख्येने आज वचनपूर्ती सोहळ्यास इथं भरपूर संख्येने महिला जमा झालेल्या आहेत. कशा पद्धतीचा आज हा वचनपूर्ती सोहळा आणि आपल्या माध्यमातून काय सूचना देण्यात येते?
मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केल्यापासूनच महिलांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह आहे, आनंद आहे आणि जेव्हापासून त्यांचा सन्मान निधी वितरित करायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून निश्चितपणाने त्यांचा आनंद हा द्विगुणित झालेला आहे. आज सुद्धा राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये आपल्या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी उपस्थित राहिलेल्या आहेत आणि सगळीकडे जर आपण बघितलं तर ते वातावरण त्या निमित्ताने आपल्याला जाणवत आहे. अगदी बारीक सारीक गोष्टीपासून त्या या कार्यक्रमाच्या संदर्भात आणि मिळालेल्या सन्मान निधीच्या संदर्भामध्ये आनंद व्यक्त करतात.
काय वाटतं, किती संख्येने महिलांनी आज इथं उपस्थिती झाली?
आज किमान पस्तीस चाळीस हजार महिला ही या संपूर्ण आपल्या म्हाळुंगे बालेवाडी जो स्टेडियम आहे या संपूर्ण आवारामध्ये आज जमलेल्या आहेत. आम्ही ठिकठिकाणी त्यांची बसण्याची सुविधा सुद्धा त्या पद्धतीनं केलेली आहे. त्यांना लाईव्ह टेलिकास्ट दाखवले जाणार आहे आणि ज्या महिला वेगवेगळ्या जिल्ह्याच्या मुख्यालया ठिकाणी जमलेल्या आहेत त्यांना सुद्धा या कार्यक्रमाचं लाईव्ह टेलिकास्टिंग देण्यात येणार आहे.
महाराष्ट्रभर या योजनेबाबत सर्वत्र चर्चा चालू आहे. आपल्या माध्यमातून प्रामुख्याने पुढाकार घेतला जातो या योजनेचा. तर आपल्या माध्यमातून इतर महाराष्ट्रातील महिलांना काय आवाहन कराल?
मला विशेष आनंद आहे. विभाग म्हणून आम्ही स्वतःला भाग्यशाली समजतो की ही महत्वाकांक्षी योजना आम्हाला राबवायला मिळाली. आजपर्यंतच्या इतिहासात सव्वा महिन्याच्या कालावधीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एखादी योजना आणणं आणि तिची पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडणं हे एक आव्हान होतं. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला वेळोवेळी त्यांच्या सूचना येत गेल्या, त्यांचं मार्गदर्शन मिळत गेलं, मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांचं मिळत गेलं आणि अशा पद्धतीनं यशस्वीरित्या आम्ही याचा पहिला टप्पा हा आज यशस्वीपणे पार पाडत आहोत. पुढेही अशाच पद्धतीनं सन्मान निधी हा जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींना वितरित केला जाईल.